परंतु त्यांनी असं एक पुढे एक विधान केलेलं आहे की धनंजय मुंडे हे यांनी खूप राजकारणात सोसलंय. गेल्या 52-53 दिवसांपासून त्यांच्यासोबत मीडिया ट्रायल सुरू आहे.
आणि ते संतोष देशमुख माच्या पूर्व जे सोसत आहेत त्यांचं काय करायचं? त्या बाप पोराला आणि पोरीला, त्या बाप पोराला आणि पोरीला दररोज आपला मेलेला बाप दिसत असेल तर काय करायचं त्यांनी? म्हणून संत परंपरेतल्या माणसांनी नेहमी आपले डोळे असे उघडले पाहिजेत, असे नाही. म्हणून ते महाराज आहेत, त्यांच्याविषयी बोलण्याचा काय मला अधिकार नाही, मी छोटा माणूस आहे. पण ते ज्या गादीचे वारसदार आहेत ती गादी समतावादी गादी आहे. ती गादी सर्व धर्म समभावाला घेऊन चालणारी गादी आहे. जातीयंताची लढाई लढणारी गादी आहे. आणि ती गादी कोणा घराण्याची नाही आहे, ना ती गादी एका कुठल्या समाजाची आहे. ती गादी महाराष्ट्रातल्या तमाम जाती बांधवांची आहे. त्या गडाला धनगर ही तेवढीच भेट जाऊन भेटतात जेवढे वंजारे जाऊन तिथे येतात. असं म्हणजे मला हे कळत नाही की तुम्ही गडालाही आता जातीचे रंग द्यायला लागलात, म्हणजे संतांनाही तुम्ही जातीचे लेप लावा. मला नाही आठवत की तुकाराम महाराजांची जात एवढे वंजारे जाऊन तिथे येतात. असं म्हणजे मला हे कळत नाही की तुम्ही गडालाही आता जातीचे रंग द्यायला लागलात, म्हणजे संतांनाही तुम्ही जातीचे लेप लावा. मला नाही आठवत की तुकाराम महाराजांची जात महाराष्ट्रात अशी चर्चिली गेली असेल की तुकाराम महाराज हे या समाजाचे होते. अरे ते महाराज होते, संत होते, ते आपले होते. ही महाराष्ट्राची उज्ज्वल परंपरा त्यातनं निर्माण झाली. ह्याचा कधी अभ्यासच करत नाही आपण, त्याच्याबद्दल बोलतच नाही. आणि हेही आपले आश्चर्य वाटलं मला कालचं वाक्य, हे निराश करणारं वाक्य होतं.
नाही, नामदेव शास्त्री महाराज असं म्हणाले की धनंजय मुंडे यांची मीडिया ट्रायल होते आणि धनंजय मुंडे हे जेवढं सोसतायत, जर तेवढं त्यांनी जर अध्यात्म क्षेत्रात असते तर ते संत झाले असते.
ते पण मी ऐकलं, ते संत हो, ते खरं आहे. आधुनिक तुकाराम महाराज होण्याची शक्यता आहे, ते नाकारता येत नाही.
कोण?
आपले धनंजय मुंडे साहेब. आता
धनंजय मुंडेंच्या इतकं त्यांच्यासाठी पुढे येण्याची गरज वाटते का तुम्हाला?
मी तेच सांगितलं ना की आपण ज्या गादीवर आहोत त्या गादीचा मी त्यांना एक साधा प्रश्न विचारतो की त्याच बीडमध्ये कमीत कमी 20 नावं काल ट्विट केलेली आहेत त्यांच्यावर झालेले अन्याय. मी एक रामकृष्ण बांगर नावाचं कुटुंब वारंवार बोलतो आहोत, खोट्या केसेसमध्ये वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेंनी त्यांना अडकवलंय. कोणीही बोलत नाही, घरातला एक माणूस बोलायला तयार नाही. मी स्वतः एसपीशी बोलतो, एसपी दररोज मला सांगतो कल देखता हूं, कल देखता हूं, झूठा केस है, कल देखता हूं.